श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोन हजार सव्वीसमध्ये तब्बल सात दिवस साजरा केला जाणार आहे दिवाळी सण. या दिवशी असेल लक्ष्मीपूजन, भाऊबीज. नक्की बघा कोणती आहे दोन हजार सव्वीसमध्ये तारीख दिवाळी या सणाची. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता येणाऱ्या नव्या वर्षात दिवाळी नक्की कोणत्या तारखेला साजरी केली जाईल हे आपण जाणून घेऊया. चला तर मग पाहूया. हिंदू धर्मात प्रत्येक सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक सणाचे खास महत्त्व देखील आहे. त्यात दिवाळी हा अनेकांच्या आवडीचा आणि सर्वात मोठा सण आहे. दरवर्षी आश्विन महिन्यातील अमावस्येला दिवाळी सा साजरी केली जाते. नुकतीच वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळी सण पार पडले. संपूर्ण भारतात दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सण आनंद आणि उत्साहाने पार पडला. दिवे, रांगोळ्या, फुलांची सजावट, फटाके, फराळ आणि उटण्यांच्या सुगंधाने वातावरणात सकारात्मकता पसरली. दरम्यान आता येणाऱ्या नव्या वर्षात दिवाळी नक्की कोणत्या तारखेला साजरी केली जाईल हे आपण जाणून घेऊया. दोन हजार सव्वीसमध्ये दिवाळी कधी साजरी केली जाणार? दोन हजार पंचवीस हे वर्ष संपण्यासाठी अवघे काही महिने शिल्लक असून अनेक जण नव्या वर्षात साजरा केल्या जाणाऱ्या सणाची तारीख जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत. नव्या वर्षात दिवाळी नोव्हेंबरमध्ये असेल. पाच नोव्हेंबर रोजी वसुबारस, सहा नोव्हेंबर रोजी धनत्रयोदशी, आठ नोव्हेंबर रोजी दिवाळी असेल. त्याच दिवशी नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन साजरे केले जाईल. तसेच दहा नोव्हेंबर रोजी दिवाळी पाडवा व अकरा नोव्हेंबर रोजी भाऊबीज साजरी केली जाईल. यंदाच्या तुलनेत पुढच्या वर्षी दिवाळी अठरा दिवस उशिरा असेल. दोन हजार सव्वीसमध्ये दिवाळी उशिरा का? हिंदू धर्मात प्रत्येक तीन वर्षानंतर अधिक मास लागतो. या महिन्याला पुरुषोत्तम मास असेही म्हटले जाते. दोन हजार सव्वीसमध्ये ज्येष्ठ महिन्यात अधिक मास लागणार आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी फक्त दिवाळीच नाही तर इतर सण देखील यंदाच्या तुलनेत उशिरा साजरे साजरे होणार आहेत. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की दिवाळी सण पुढ दोन हजार सव्वीसमध्ये कधी साजरा होणार आहे, वसुबारस कधी, धनत्रयोदशी क कधी, दिवाळी पाडवा कधी, लक्ष्मीपूजन कधी, तसेच दिवाळी भाऊबीज कधी, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.